एक गाव असं आहे की ते क्रांतिकारकाचं गाव म्हणून ओळखलं जातं. हे जे गाव आहे वाई तालुक्यामध्ये कवठे हे गाव आहे, जिल्हा सातारा. आणि या गावामध्ये शेतीमध्ये एक फार मोठा बदल घडला आहे. या गावाची वाटचाल आधुनिक शेतीकडे कशी झाली आणि ती कोणी आणली याची तर आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणारच आहोत. परंतु मी ज्या आवारामध्ये उभा आहे त्या आवारामध्ये या तरुण शेतकऱ्यानं आधुनिक शेतीची जोड देऊन या गावाचं संघटन केलं आणि या संघटनामार्फतच एक सामूहिक उद्योगाची उभारणीसुद्धा केलेली आहे. हे माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसत असेल, कवठे Krushikranti शेतकरी उत्पादक कंपनी आहे, ती या गावामध्ये उभा राहिलेली आहे. तर या पारंपरिक शेतीपासून या सामूहिक उद्योगापर्यंतची आधुनिक शेतीची वाटचाल कशी घडली याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, कृषी सहसंचालक सेवानिवृत्त Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करत आहे. या पारंपरिक शेतीमध्ये काही तुम्ही बदल केलेले आहेत, शेतकऱ्यांना तुम्ही एकत्र करून म्हणजे गटामार्फत कंपनीमार्फत आधुनिक शेतीची त्याला जोड दिलेली आहे आणि ती जोड दिल्यानंतर तुम्ही नवीन उद्योगसुद्धा सामूहिकरित्या सुरू केलेला आहे.
हो हो.
तर हा जो प्रवास आहे तो आम्हाला थोडक्यामध्ये सांगा थोडं.
माझे वडील शेतकरी असून या वडिलांची एकतीस एकर बागायती जिरायती अशी एकत्रित शेती एकतीस एकर. या एकतीस एकर शेतीमधून आमचे दहा अकरा एकरच बागायती क्षेत्र होतं. ते गावाच्या पश्चिमेला होतं आणि पूर्वेला सर्व माळरान होतं. तर या माळरानामध्ये आम्ही ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मग आमच्या बंधूंनी अतुल डेरेंनी शिक्षण पूर्ण केल्यानंतर मी सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेत नोकरी लागलो आणि तिथे नोकरी लागल्यानंतर आमच्या बंधूंनी दोन हजार दहा मध्ये तेवीस एकर शेतीमध्ये ऑटोमेशन ठिबक बसवलं नेटाफिम कंपनीचं. आमच्या त्या शेतीमध्ये ऊसाचं सब सरफेस आठ फुटावर घेतलं उत्पादन आणि त्याला बहात्तर एकरी ॲव्हरेज मिळालं आणि चौदाशे सत्तावीस टन यावेळी विक्रमी उत्पादन त्यावेळी मिळालं. आज आम्ही ह्या लेवलवर आलोय की आम्ही आता कुठलंही ऊसाचं पीक घेत नाही, आम्ही सगळं फळपीक घेतो. फळामध्ये केळी असेल, पपई असेल, टोमॅटो नगदी पीक आहे, कलिंगड आणि टरबूज हे पिकं आम्ही या ठिकाणी घेत असतो. खरं तर आमची शेती बदलण्याबरोबर आमच्या गावातील इतर सगळ्या शेतकऱ्यांचं जीवनमान ह्या शेतीमध्ये उंचवावं ह्यासाठी आम्ही कवठे Krushikranti शेतकरी उत्पादक कंपनीची स्थापना केली. बऱ्यापैकी आम्ही फळपिकं करत असल्यामुळं ऊसाला तीन हजार रुपये किंवा तीन हजार पाचशे रुपये, साडेतीन रुपये किलोनं ऊसाचं पीक आहे. या नगदी पिकाला वेगळी बाजू म्हणजे केळीचं पीक असेल, टरबूजाचं पीक असेल, कलिंगडाचे पीक असेल, ही कमी कालावधीची पिकं आम्ही घेतो. पपईच्या पिकामध्ये आमच्या गावात बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे.
हॅलो.
या यशामुळं इतर शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. एकत्रित येऊन आम्ही हिवाळ्यामध्ये टरबूज करतो. त्या टरबूजाला साधारण सत्तावीसशे तीस रुपये किलोनं भाव मिळतो आणि कमी कालावधीत असल्यामुळं आम्हाला त्याचं पैशात रूपांतर होऊन आमच्या शेतीमध्ये चांगलं उत्पादन मिळतं. आणि तुम्ही मागं बघत असाल या ठिकाणी मोठं पाच हजार स्क्वेअर फूटचं शेड या ठिकाणी उभारलं जात आहे. यामध्ये आमच्या भागातील आणि सभासदांची एकत्रित करून हळद आणि त्याची पावडर करून आम्ही इराणच्या कंपनीशी करार केला आहे. या करारातून आम्हाला कुठेही इथं उत्पादन केलेल्या मालाला चांगला दर या यापुढे मिळणार आहे आणि आमचं जे व्हॅल्यू ॲडिशन आहे ते निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या जीवनात बदल केल्याशिवाय राहणार नाही.
असेल काय? ऊसाचं रेकॉर्ड उत्पादन घेतलं तुम्ही, पहिलं इथं ऑटोमेशन सुद्धा सुरू केलं आणि त्यानंतर तुम्ही भाजीपाला फळबागाकडे वळले आणि हा प्रवास गावकऱ्याचा तुम्ही पण करून घेतला का असाच?
हम्म. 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 हो, हा, निश्चितपणे.
तुमची जी कंपनी आहे तिचं मेन प्रॉडक्ट काय?
हळदी प्रक्रिया म्हणजे हळद पावडर करणे, आमच्या सभासदांची हळद आणि परिसरातील शेतकऱ्यांची हळद एकत्र करून या ठिकाणी पावडरची निर्मिती करणार आणि ती पावडर आम्ही इराणला एक्सपोर्ट करणार आहे त्यांच्या ब्रँडवर.
हां,
नेम हा टाईप केले, करार केले,
त्याचे टाईप केलं टाईप केलेलं आहे. तुमचा सातारा जिल्हा अद्रक आणि हळदीसाठी प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध आहे.
किती मेंबर आहेत आणि किती रुपयाचा प्रोजेक्ट आहे?
साधारण तीनशे मेंबर आहेत, ब्याऐंशी घरामध्ये तीनशे मेंबर आहेत, म्हणजे तीनशे शेतकरी आहेत.
हां.
या तीनशे शेतकऱ्यात दरवर्षी फेरपालटानं ऐंशी ब्याऐंशी एकर हळद असती.
हं. हं.
फेरपालट करायला लागतो. केळी केली तर दोन केळी केल्यानंतर हळद करणार, हळदी परत केळी करणार, पपई करणार, असं फेरपालट ऐंशी ब्याऐंशी एकरामध्ये हळद असती.
हां. फिर हां. आता शासनाची काय मदत आणि कितीचा प्रोजेक्ट आहे
हा एक कोटी अठ्ठावन्न लाखाचा प्रोजेक्ट आहे. शासनाची चौऱ्याण्णव लाख नव्याण्णव हजार म्हणजे साधारण पंच्याण्णव लाख पर्यंत आपल्याला इथं सबसिडी आहे.
आणि तुमचा लाव वाटा?
आमचा वाटा चाळीस टक्के आहे आणि शासनाचा वाटा साठ टक्के आहे.
कोणता प्रोजेक्ट आहे हा?
जागतिक बँक आणि महाराष्ट्र शासनाचा बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं स्मार्ट प्रकल्प आहे.
हा, स्मार्ट प्रकल्पांतर्गत उभारणी तुमची.
हा स्मार्ट प्रकल्प.
पण आता मशिनरी वगैरे यायची राहिली का?
मशिनरीची ऑर्डर दिलेली आहे.
हां,
मशिनरी आता एका महिनाभरात उभी राहील आणि इतर सगळी जी खरेदी प्रक्रिया आहे ती चालू आहे.
बर. हां.
इराणचे व्यापारी जे आम्हाला माल घेणार आहेत का नाही ते इथं येऊन आमच्या कंपनीला भेट देऊन मालाचा दर्जा तपासून इथून गेलेले आहेत.
हं. हं.
म्हणजे इथं भेट दिलेली आहे, पैशाची हमी आहे.
बर. हां.
केंद्र सरकार आपला स्पायसेस बोर्ड ऑफ इंडियाच्या रोपोलिया मॅडम यांचं आम्हाला फार मोठं सहकार्य या कामी झालेलं आहे.
हां. हे कोणती हळद, कोणती वाण कोणती वापरता तुम्ही?
हळदीचे हरिद्रा आहे, सेलम आहे, प्रतिभा प्रतिमा वाण आहेत. काळी हळद काही शेतकऱ्यांनी केलेली आहे.
स्मार्ट अंतर्गत जो हळदीवर प्रोसेसिंग करण्याचा जो प्लांट इथं उभा झालेला आहे त्याचं हे कॉर्पोरेट ऑफिस आहे. मी कॉर्पोरेट हा शब्द मुद्दाम वापरला की एकदम कॉर्पोरेटसारखंच एकदम चहूबाजूनी काचा असलेला वगैरे एकदम स्वच्छ असं अ, हे कॉर्पोरेट ऑफिस आहे या कंपनीचं आणि या कंपनीचे हे सर्व सदस्य आहेत. तर आपण एका सदस्याला विचारू की या कंपनीचं तुमचं सदस्य होण्यामागचं कारण काय आणि ही कंपनी जी आहे ती कोणतं काम करणार आहे ते.
तर कवठे गावामध्ये पहिले पारंपरिक पद्धतीने शेती केली जायची. आम्ही सगळे तरुण असे हे सगळे सभासद आहेत ते एकत्र आलो आणि कवठे Krushikranti उत्पादक कंपनी आम्ही सुरू केली. याच्यातून आम्ही काय केलं, केळी, आलं, हळद, ऊस, पपई असे एकत्रित पिकं घ्यायला लागलो. आणि ही पिकं घेत असताना आम्हाला ज्या शेतीसाठी अडचणी यायच्या त्या कमी झाल्या. सगळ्यांनी एकत्र येऊन ग्रुप शेती केल्यामुळं आम्हाला उत्पादन चांगलं घेता आलं, खताचं नियोजन करता आलं, पाणी नियोजन करता आलं, मार्केटिंग महत्त्वाचं आहे ते करता आलं. इथं जागेवर आमच्या बांधावर येऊन आमच्या शेतातला माल जायला लागला. पंधरा नंबर पपईनं आम्हाला आमच्या गावाला एक चांगलं भरीव असं आर्थिक स्तर उंचावून दिलेला आहे. केळी जी नाईनमध्ये त्याच्यात चांगले पैसे झालेत, आल्याचे पैसे चांगले झाले.
कंपनी स्थापन केल्यापासून तर पहिल्यांदा नगदी पिकं म्हणून आल्याचा प्रामुख्याने उपयोग केला.
बरं.
त्यामध्ये आम्ही आंतरपीक म्हणून पपई पपई या पिकाची निवड केली. एखाद्या वर्षी आल्याला जर कमी रेट असला तर पपईला फळपिकामध्ये पण समजा साधारण तो शेतकरी डबल क्रॉप पॅटर्न असल्यामुळे तो हा दोन्हीपैकी एक अक्षय भांडवल हो जाऊन बऱ्यापैकी त्याला चांगला पैशात रूपांतर होईल.
अ, कोणतं कोणतं पीक साधेल साधेल कुठलं तरी साधेल.
एखाद्या वर्षी असं ब- असंही होतं की दोन्ही पिकाला उच्चांकी दर असतात. फळपिकामध्ये केळीमध्ये आपलं ब चांगलं योगदान आहे. त्यामध्ये आपण हा गटानेच बऱ्यापैकी पन्नास ते साठ एकर आम्ही या कवठे गावात केळीचे चांगल्या पद्धतीने दर्जेदार केळीची निर्यात केलेली आहे.
गटाणीच. बर.
या इराणमध्ये एक साधारण दहा ते बारा कंटेनर आम्ही आमचे वैयक्तिक घातले.
बर. हां.
आमच्या गावचं एकूण हळदीचं क्षेत्र जवळजवळ अडीचशे ते तीनशे एकर क्षेत्र हळदीचंच आहे.
हां.
तर वाई तालुका हळदीसाठीच प्रसिद्ध आहे. म्हणून तर आम्ही हळद या पिकाचे निवड करून व्हॅल्यू चेनमध्ये आम्ही कंपनी थ्रू स्मार्टचा प्रोजेक्टची निवड केली.
हो, बरोबर. बरोबर. बर.
बल्कमध्ये क्वांटिटी असल्यामुळे आपल्याला बाहेर इथे बांधाव आपल्याला बोलावू शकतो.
हां.
रेटमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने बार्गेनिंग करता येतं.
आम्ही कवठे कवठे Krushikranti उत्पादक कंपनी स्थापन केल्यानंतर सर्व सभासद मंडळी झालो आणि गटशेतीला सुरुवात केली. पहिल्यांदा आम्ही ठिबक सिंचनकडे वळलो सगळे शेतकरी. हळदीचे उत्पादन त्यामुळे भरपूर वाढले. कलिंगडाचं जे गटशेतीतर्फे केलं, एकरी साधारण तीस ते पंचेचाळीस टनापर्यंत प्रत्येक शेतकऱ्यानं हे केलेलं आहे. आमच्या गटाचं जवळ साडेबाराशे टनाचं टार्गेट होतं, साडेनऊशेपर्यंत आम्ही पोचलो कलिंगडमध्ये.
आम्ही कवठे Krushikranti कंपनीमार्फत शंभर जणांनी एकत्र येऊन पपई लागण करून एकरी आम्हाला तीस ते चाळीस टनापर्यंत ॲव्हरेज भेटलं आणि त्याचा दर पंचवीस ते तीस रुपये किलोप्रमाणे भेटून आम्हाला भरपूर फायदा झाला.